हाय फ्रेंड्स, सकाळची सुरुवात अशा पद्धतीने झालेली आहे बघा. आज खूप दिवसांनी म्हणणं म्हटलं तर काय हरकत नाही, खूप म्हणजे खूप दिवसांनी चूल पेटवली होती पाणी गरम करण्यासाठी, कारण माझे जे पाणी तापवायचं डिचकं आहे किंवा भांडं आहे ते छोटं होतं, तर ते काल मी मोठं खरेदी केलं होतं आणि त्यानंतर चूल पेटवली आणि चुलीत खूप छान इस्तू पडला होता, त्यामुळे एक वांगं भाजून घेतलं भरीत करण्यासाठी. तर त्याचीसुद्धा इथे रेसिपी पुढे मी शेअर करेनच तुमच्यासोबत, तर तुम्ही कशा पद्धतीने करता हे मला कमेंटमध्ये सांगा. सगळ्यात आधी चहा वगैरे आमचा आवरूनच झालेला आणि त्यानंतर मी थोडीफार स्वयंपाकाची तयारी करून घेतली होती, त्यानंतरच व्हिडिओला स्टार्ट केलं. कारण व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर थोडा खूप वेळ लागतो. रेग्युलर आपण न व्हिडिओ बनवता अर्ध्या तासात जर स्वयंपाक होत असेल तर एक वीस पंचवीस मिनटं एक्स्ट्राच लागतात आपल्याला व्हिडिओ बनवताना. तर असो, कुकर लावून घेतला एका साईडला, दुसऱ्या साईडला मी मटकीची उसळ करत आहे. मटकी जी आहे तर ती भाजून घेतली, त्यानंतर कांदा टोमॅटोची फोडणी टाकली आणि तिखट मीठ वगैरे घालून घेतलं आणि वरून कोथिंबीर घालून शिजायला ठेवली. तर वांगं जे आहे तर ते सोलून घेतलेलं आहे मी आणि माझ्या मुलग्याला अशाच पद्धतीने आवडतं भरीत, तर तुम्ही कशा पद्धतीने करता हे मला सांगायला विसरू नका. तर वांगं सोलून घेतलं आणि मॅश करून घेतलं, त्याच्यामध्ये बारीक एकदम बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घालून घेतलं, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आणि छान मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलं पूर्ण. आणि त्याच्यावर फोडणी घालण्यासाठी दोन चमचे आपले कांदे पोहे जे खातो तर त्याने दोन चमचे तेल घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे आणि एक मिरची दोन एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतले आणि ती मिरची घालून घेतली आणि अशी फोडणी तयार केली. खूप छान झालेलं होतं आणि चवीला खूप छान लागतं, तुम्हीसुद्धा नक्की टेस्ट करून बघा. तर त्यानंतर ना तुम्ही ऑलरेडी बघितलंच आहे, कुकर झालेला आहे, मटकीची उसळ झाली, त्यानंतर भरीतसुद्धा झालं, चपात्या भराभरा लाटून घेतल्या, सगळ्यांची जेवणं वगैरे आवरली. आमच्या इकडे स्वयंपाक बनवत असतानाच गरम गरम जेवण मी सगळ्यांना देत असते खायला. तर जेवण वगैरे बनवून घेतलं, त्यानंतर सगळं म्हणजे चपाती वगैरे सगळ्या ज्या एक्स्ट्रा होत्या दुपारच्या खायच्या तर त्या सगळ्या मी वेगवेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि ती सगळी भांडी जी आहे तर ती घासायला घेतली. पण त्यापूर्वी मी काय केलं, गॅस थोडासा गॅसवर थोडा स्प्रे मारून घेतला, जेणेकरून जे चिकटपणा असतो तर तो थोडासा कमी होतो आणि पुसायला आपल्याला इझी पडतं. तर भांडी पूर्ण किचन ओट्यावरची सगळी घासून घेतली, किचन ओटा क्लीन करून घेतला. त्यानंतरच मी गॅस वगैरे पुसायला घेतला आणि मग किचनचं फायनल जे आवरायचं होतं तर ते आवरून घेतलं. मी अशा पद्धतीनेच करत असते बघा. स्वयंपाक झाला की पटकन आपलं किचन ओटा क्लीनच करून घेते आणि भांडीसुद्धा घासून घेते, जेणेकरून म्हणजे दिवसभर जी कामं होतात ना ती रखडत नाहीत. यानंतर ना सगळं आवरून झालं होतं, त्यानंतर देवपूजा करून घेतली, देवपूजा केली, त्यानंतर ना कपडे धुतले आणि झाडू मारून घेतला आणि लादी पुसणार होते. तोपर्यंत एक बारशाचं आमंत्रण आलं होतं, तर तिकडे गेले मी आणि माझं जेवण तिकडंच झाल्यामुळे रात्री खूप सारा स्वयंपाक शिल्लक राहिला. मिस्टर जे आहेत तर ते दुपारी जेवायला येणार नव्हते, त्यामुळे त्यांचासुद्धा स्वयंपाक शिल्लक राहिला आणि वेदनेसुद्धा डब्बा नेला नव्हता, त्यामुळे ते सुद्धा जेवण राहिलेलं.
तर मग संध्याकाळी याचाच एक जुगाड केलेला आहे, तो सुद्धा मी पुढे शेअर करीनच. तर इथे बघा असं मुलांची लुडबुडमध्ये मध्ये चालू असते दिवसभर, ज्यावेळेस मी किचनमध्ये असते त्यावेळेला. तर किचन ओटा जो आहे तो स्वच्छ पुसून घेतला. फायनली माझं किचन सगळं आवरून झालं सकाळ सकाळी. आणि अशा पद्धतीने भा स्वयंपाक झाल्यानंतर लगेच आवरून ना तर पटकन आवरून होतं बघा. तर
तर आता मी निघालेले आहे बारशासाठी. अचानक बारशाचं एक निमंत्रण आलेलं आहे, तर तिकडे निघालेले आहे. छोटंसं घरगुती कार्यक्रम आहे, त्यामुळे ते आत्ता सांगून गेलेले आहे. तर चाललेले आहे मी ओटी भरण्यासाठी. ओटी घेतलेले आहे आणि बाळाच्या हातात द्यायला पैसे घेतले आहेत, कारण अचानक बोलवलेलं आहे त्यामुळे. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत बघा. तिकडून आल्यानंतर मला बाकीची राहिलेली कामं जी आहेत तर ती करून घ्यायची आहेत आणि then त्याच्यानंतर मला जायचं आहे माझे आयब्रो करायला, कारण दिवाळी झाली, बड्डे पण झाला, पण वाढदिवस झाला आणि पार्लरला जाण्यासाठी वेळच मिळाला नाही, कारण थोडीशी पाहुण्यांची वर्दळ घरामध्ये चालू होती त्यामुळे. तर चला आता आल्यानंतर भेटते तुम्हाला.
तर दुपारी काय झालं मंडळी, बारशातून यायला थोडासा वेळ झाला, कारण तिथे मी गेले तर अजून कोण आलेलं नव्हतं. तर नंतर सगळे आले, त्यानंतर पाळणा वगैरे म्हटला, मग जेवण वगैरे केलं. खूपच वेळ झाला, दुपारचा व्हिडिओ घेता आला नाही. तिकडून आले मी पुन्हा, मग हानीला जेवण वगैरे बनवलं आणि त्यांनासुद्धा जेवण दिलं डॉग्सना. आणि सगळं मग किचनवर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पसारा पडला होता. मग मी थोडंसं हानीसोबत खेळले आणि झोपायला गेले, पण झोप काय आली नाही. तर मग चला म्हटलं संध्याकाळचा आता शेअर करूयात. आमच्या इथे संध्याकाळचा चहा जो असतो तो थोडासा लेट असतो, कारण की मुलं आणि मिस्टर एका वेळेला येतात, त्यावेळेलाच मी चहा बनवते. माझ्या एकटीपुरता मी चहा कधीच बनवत नाही असं. तर आता साडेसहा वाजले होते संध्याकाळची. दिवाबत्ती करून झाडू मारून घेतला पहिला, त्यानंतर दिवाबत्ती करून घेतली, त्यानंतर एका साईडला चहाला ठेवलं आणि तुम्ही ते जे दूध होतं दुधावरची साय काढून घेतली आणि शौर्य इथं आलेला आहे, तर त्याला चहा पाहिजे होता. चहाचं आवरून घेतलं. चहा पिल्यानंतर स शांत बसून थोडा चहा घेते मी, त्यानंतरच मग इतर स्वयंपाक जो असतो तर तो करायला घेते. शाई काढून घेतली, दूध थोडं कोमट करून घेतलं, त्यानंतर आमच्या कट्टपाला वगैरे दूध घातलं. चार मांजरं आहेत आणि चार कुत्री आहेत, त्यामुळे थोडंसं स्वयंपाक पण भरपूर लागतं त्यांना. तर त्यांना दूध भात वगैरे घातला आणि त्यानंतरनं जे स्वयंपाक करत करत भांडी मोकळी होतात ना ती पटकन मी सिंकमध्ये टाकून घेते, जेणेकरून नंतरनं गडबड होत नाही. त्यानंतरनं चहा वगैरे घेतला, सगळं आवरून झालं माझं. त्यानंतरनं चेंज केलं मी संध्याकाळच्या वेळेला थोडंसं चेंज करते कपडे आणि नाईटी घालते, थोडंसं बरं पडतं आणि कधी कधी दिवसभरसुद्धा नाईटी असते. तर अशा पद्धतीने पटकन एकीकडे जी मटकी उरली होती ना सकाळची, तर ते मटकीला मी परत फोडणी टाकत आहे. त्याला पातळ आमटी बनवणार आहे आता, थोडंसं दाटसर अशी. तर एका साईडला तवा ठेवलेला, तव्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि मला मोजून म्हणजे मोजून दोन किंवा तीन भाकरी बनवायच्या होत्या आणि झालेल्या आहेत सहा. तर मला कधी कधी प्रश्न पडतो माझ्या बाबतीत असं का होत असेल हे, कारण की आता तीन भाकरी शिल्लक राहिलेल्या रात्री आणि तीन खाल्ल्या गेल्या सहापैकी, तर तीनच भाकरी मला बनवायच्या होत्या. पण जे तीन म्हटले तरी पण चार होतातच. तर असं माझं नेहमी होत असतं बघा भाकरीच्या बाबतीत वगैरे.
त्यानंतर भाकरी बनवून घेतल्या आणि पटकन भा भा भाकरी बनवत असतानाच ना जी भांडी रिकामी होतात नाही ती पटपट सिंकमध्ये घालून घेते मी. आणि भाकरी बनवून घेतला आणि मोठा मोठा म्हणजे असंच ओबडधोबड किचन कट्टा जो आहे तर तो पुसून घेतला आणि सोबतच जी भांडी पडली होती थोडीशी तर ती घासून घेतली. त्यानंतर ना आणखीन जेवण झाल्यानंतर ना कुकर वगैरे सगळे मोकळे झाले होते तर ते सगळी भांडी घासून घेतली, किचन ओटा क्लीन करून घेतला आणि जवळजवळ सगळं आवरायला. जेवणं आमची ॲक्च्युली लेट असतात, म्हणजे नऊचे साडेनऊच्या दरम्यान होत असतात जेवणं, त्यामुळे थोडंसं रात्रीचं आवरून घ्यायला लेट होतं. तर मी भांडी घासत असताना मुलं जेवण घेऊन आपलं आपलं जेवण घेतले, मिस्टरांनी पण नंतर जेवण घेतले. मला जेवायला थोडासा वेळ झाला कारण की मला भूक नव्हती आणि इतक्या लवकर मला जेवण आणि झोप तर कधीच येत नाही, म्हणजे भूक पण लागत नाही आणि झोप पण येत नाही दहा वाजता वगैरे असं. त्यानंतर हे आज छोटंसं तुमच्यासोबत एक रुटीन मी शेअर केलं, तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि क सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जो दिसतो तर त्याला क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ जे टाकेन ते तुमच्यापर्यंत लवकर लवकर शेअर होतील. तर आजचा व्लॉग इथे संपला.